नमस्कार, आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याबाबत एक महत्त्वाचे अपडेट पुढे आलेले आहे. जाणून घ्या सविस्तर या अपडेट विषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्हाला एक विनंती राहील, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून हा व्हिडिओ आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ही बातमी राज्य कर्मचाऱ्यांच्या अतिशय जिव्हाळ्याच्या अशा सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याबाबतच्या विषयाशी निगडीत आहे. खरं तर सध्या स्थितीला केंद्रीय कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष एवढे आहे. राज्य शासकीय सेवेतील ड संवर्गात कार्यरत असणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय सुद्धा साठ वर्ष एवढे करण्यात आले आहे. मात्र राज्यातील अ, ब आणि क संवर्गातील राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्ष इतकेच आहे. त्यामुळे या संबंधित राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षावरून अठ्ठावन्न वर्षावरून साठ वर्ष इतके व्हावे अशी मागणी गेल्या काही वर्षापासून सातत्याने उपस्थित होत आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की संघटनेकडून राज्यसेवेत नियुक्तीची वयोमर्यादा खुल्या वर्गासाठी अडतीस तर मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीस वर्ष आहे. अशा स्थितीत निवृत्ती वय अठ्ठावन्न असणे हे अव्यवहार्य असल्याचा युक्तिवाद करण्यात आला आहे. त्यामुळे आता सरकार या संदर्भात काय निर्णय घेते हे पाहणे उत्सुकतेचे राहणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट सह. तोपर्यंत धन्यवाद.